गाईज, आता आपल्याबरोबर इकडचे केवणी गावातले ग्रामस्थ आहेत, ते पाया पडायला आलेले मंदिराचे, पंचमुखी मंदिराच्या हनुमानाचं मंदिर आहे, त्याच्या पाया पडायला आले. ते आपल्याला सांगतील ह्या मंदिराबद्दल काही गोष्टी, कशा प्रकारे मंदिर स्थापना झाली आणि याबद्दलच्या गोष्टी सांगतील. तर दादा, तुमचं नाव काय नाही?
माझं नाव दिलीप बाबू जोशी. मुक्काम Kevni Dive. इथे पहिला एक महाराज होता. तो महाराज म्हणजे गावामध्ये फिरत असे, त्याच्या अंगावर तेल टाकीत असे लोकं. आणि तिथे इथे एक <clears throat> खोली अशी बनवलेली होती, तिथे राहत होता. आणि त्याने एकमुखी हनुमान बनवला आपला. तो खाली पडत असे.
पहिली मूर्ती
आणि नंतर मग त्याच्या डोक्यामध्ये आला की बाबा पाचमुखी बनवू आपण. आणि पाचमुखी बनवला तेव्हापासून तो
तर मग स्थापना झाली.